सामाजिक कार्यकर्त्या आशा रावल यांचा चिमुकलीस मदतीचा हात. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील श्रीरामनगर मिल परिसरात गेल्या काही दिवसापूर्वीच भोलेबाबा मंदिरात महादेवावर पाणी टाकण्यासाठी 6 वर्षाची चिमुकली ही पाणी टाकण्यासाठी गेली असता त्या ठिकाणी बाजूलाच दिवा लावला असल्याने सदर दिव्याचा ज्योत तिच्या अंगातील फ्रॉकला लागल्याने ती जळाली. काही लोकांनी मदत करीत लागलीच जिल्हा रुग्णालयात दाखल केले. सदर चिमुकलीचे आईवडील हे दोन्ही दिव्यांग असून तर सदर आईवडील हे दोन्ही अपंग असल्याने चिमुकलीस मदतीचा हात असे आव्हान सामाजिक कार्यकर्त्या आशा रावल यांनी केले आहे. तर त्यांनी स्वतः धुळे जिल्हा रुग्णालय या ठिकाणी जाऊन तिची दखल घेतली व या संदर्भात जिल्हा रुग्णालयातील अधिकाऱ्यांना या ठिकाणी उत्तम दर्जाचे या ठिकाणी उपचार द्यावे असे आवाहन केले. तर त्याचबरोबर येथील सर्व रुग्णांना त्यांनी फळ वाटप केले. तर त्याचबरोबर सदर चिमुकलीस मदतीचा हात म्हणून तिच्या खात्यावर फक्त 1 रुपयाप्रमाणे प्रत्येक नागरिकाने सहकार्य करावे असे आवाहन आशा रावल यांनी प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून केले आहे.
या साईडला, या साईडला,
उभी राहा.
ये गेट के पास है तो गेट से सीधा अंदर आ जा, सामने रास्ता है.
या साईडला. मोबाईल कुठे आहे? मोबाईल
एक तेरी अम्मा बाहर है,
बरं.
एक तेरी अम्मा है, देख आई
खाली नाही तुम्हाला इथं फोटो आहे.
हाँ भाई, तू पीछे के गेट में या आगे के गेट में?
काय जेवली का बेटा? जेवली बाळा?
हाँ तो भाई तेरी अम्मा.
बापरे, बस.
हाँ
झोपली मग कशी झोपली? काय नाही हा?
त्यातून बाहेर पळाली ना पेटल्यावर ते लोकांचं लक्ष गेलं, त्यांनी विझवलं.
कोणत्या एरियात? कोणत्या एरियात?
श्रीरामनगरमध्ये, मिल परिसर, श्रीरामनगर.
दोघं आता पण
हो, दोघं माझे मिस्टर ते दोघं अपंग आहेत. ते बाथरूमला गेले तर तिथं पडले ना.
संडास कुठे दाखव.
त्यांचे.
प्रकाश पाटील आणि भोलेबाबाच्या मंदिरात गेली होती पाणी टाकायला. पाणी टाकले असल्यामुळे तिथं वटल्यावर दिवा लावलेले होते. तिचा फराक पण पडल्यामुळे तिला पेट धरली फराकला. ते पेटून ती अशी जळत जळत इथपर्यंत आली. मग बाहेर पळाली. त्या लोकांनी पाहिलं तेव्हा तिला विझवली. आम्ही घरी असताना आम्हाला काहीच माहीत नाही. ते 2-3 लोकांनी घरी आणलं तेव्हा माहीत पडलं की काय झालं असं. आम्ही राहतो श्रीरामनगरमध्ये, मिल परिसर.
ट्रीटमेंट चालू आहे किंवा कुठे?
ट्रीटमेंट आज आम्हाला 25 दिवस झाले तिची ड्रेसिंगच करत आहे. तिला काय अजून आराम लागत नाही. तिचं रक्त बंदच होत नाही. तिला गोळ्या आणि ड्रेसिंग चालू आहे.
आम्ही दोघी अपंग असल्यामुळे आमच्या मुलीकडे लक्ष द्यावे ही आमची नम्र विनंती आहे सर.
नमस्कार, मी आशा रावल, सामाजिक कार्यकर्ता. आज मी धुळे शिबिरला आली आहे या लेकरूला भेट द्यायला. ही जी चिमुकली आहे ही मंदिरात, शिवजीच्या मंदिरात दिवे लागले होते, त्या ठिकाणी हिचा फ्रॉक जळाला आणि तिच्या पालकांनी प्रत्यक्षात आता जसं तुम्हाला बाईटमध्ये सांगितलं, ही मंदिरात पाणी टाकायला गेली होती, त्या ठिकाणी दिवे लावले होते महिलांनी. म्हणून मी कृपया सगळ्या माझ्या माता भगिनींना एक विनंती करते की अशा ठिकाणी तुम्ही दिवे ठेवू नका, जेणेकरून आज एका गरजू गरीब अपंग लोकांच्या पोरीवर ही घटना घडली. अशा ठिकाणी जर आज आपणही कोणी राहिलं तर सावधगिरी बाळगा. परमेश्वर आपल्या हृदयात असतो, म्हणून देव म्हणत नाही की आपली जी धार्मिक भावना आहे ती आपल्याला माहिती आहे, म्हणून कुठल्या धार्मिक भावनेला ठेस न पोहोचवता आपल्याला जे काही देवाची सेवा करायची असेल ती श्रद्धेने करा, परंतु कोणाला त्रास होईल अशा ठिकाणी दिवा ठेवू नका. आणि दिवा एका कोपऱ्याला लावा, झाडाजवळ लावा. आपण जर कोणाला आज या गरीब बाई, ही अपंग नवरा बायको दोघंही, यांच्या मुलीला आज जर काही कमी जास्त झालं असतं, आज त्यांची पुढील येणारी भविष्याची काठी आहे. आज ते अपंग आहेत दोघे नवरा बायको, म्हणून मी यांना या सिव्हिल हॉस्पिटलला या सगळ्या पेशंटांना भेट द्यायला आली. आणि एवढंच मी सांगू इच्छिते, कोणाला जर खरोखर अशा अपंगांची मदत करायची असेल, गरजूंना 1 रुपयाचे सरळ हाताने 1च रुपये, कारण मी स्वतः इथपर्यंत भेट दिली. तुम्ही त्यांच्या ज्या ह्या वार्डात राहत असेल, ज्या एरियात राहत असेल त्या एरियातील स्थानिक लोकांनी वैयक्तिक जाऊन भेट देऊन या, अशी मी जनतेला सांगू इच्छिते. व कुणीतरी आपली माणुसकीची भिंत सामोरे रडू नका, तुम्ही रडू नका, रडू नका, रडू नका, वाचली पोरगी वाचली, रडू नका, रडू नका तुम्ही ताई, रडू नका. त्या पोरीकडे बघा ताई, रडू नका, आम्ही भेटायला आलो तुम्हाला, तुम्ही रडू नका. असं करणार तर कसं चालेल? मी माझ्या जनतेला सांगू इच्छिते की आज या असे अपंग लोकांची जर मदत होत असेल तर करण्याचा प्रयत्न करा. शासन भरपूर काही देत असते, परंतु काही लोकांपर्यंत सुविधा पोहोचत नाही, म्हणून माझी एक कळकळीची विनंती आहे. आणि माझं एकच म्हणते की सगळ्यांना सरळ हाताने जर खरोखर 1 रुपयाची मदत करायची असेल तर ताईंना करण्याचा प्रयत्न करा. एवढंच बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.